धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar आणि आपण सर्वजण करत आहोत वर्षावासाच्या निमित्ताने बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर आज आपण पाहणार आहोत आजच्याच दिवशी 10 सप्टेंबर या दिवशी 1932ला मुंबईच्या दामोदर हॉलमध्ये सभेमध्ये मार्गदर्शन करत असताना बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की हा अकुंचित दृष्टिकोन बदलून आपल्या समाजाबाबत इतरांच्या मनामध्ये वावरत असलेली असमानतेची भावना नष्ट करावयाची असेल तर त्यास रामबाण उपाय म्हटला म्हणजे या अंमलदारीच्या जागा संपादन करणे हा होय. बघा, इतर लोकांच्या मनामध्ये आमच्या प्रती जो संकुचित दृष्टिकोन आहे, ती जी भावना आहे, ती भावना जर नष्ट करावयाची असेल, असमानतेची भावना, तर बाबासाहेब म्हणतात काय उपाय त्याच्यावर? अंमलदारीच्या जागा पटकावणे. आणि दुसऱ्या एका ठिकाणी बाबासाहेब म्हणतात माऱ्याच्या आणि मोक्याच्या, माऱ्याच्या आणि मोक्याच्या म्हणजे अंमलदारीच्या जागा संपादन करणे हा त्यावरील उपाय आहे. आणि याच भाषणामध्ये पुढे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ते अधिकारी, ते अंमलदार ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातात तेथील अस्पृश्य समाजास आपल्यावर खरेखुरे कृपाछत्र आहे असे तर वाटतेच, पण शिवाय अस्पृश्यांना तुच्छतेने लेखण्याची जी इतर समाजाची भावना आहे ती कमी व्हावयास लागते. असे अनेक अधिकारी झाल्यास आजची परिस्थिती पालटल्याशिवाय राहणार नाही. बघा, बाबासाहेब काय म्हणतात, आमचे अधिकारी, जिल्ह्याचे अधिकारी, तसे तालुक्याचे अधिकारी, हे जे अंमलदार आहेत ते ज्या ठिकाणी नोकरीला जातात, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातात तिथं काय होईल, दोन गोष्टी घडणार आहेत. एक, अस्पृश्य समाजाला काय वाटेल, आमचा अधिकारी आहे म्हणजे आमचं कृपाक्षेत्र आहे. आणि दुसरं काय घडेल, दुसरी गोष्ट म्हणजे जी अस्पृश्यांना नीच मानणारी, तुच्छ समजणारी जी समाजाची भावना आहे ती भावना हळूहळू कमी व्हायला लागेल. म्हणजे दोन परिणाम घडून येतील याचे आमच्या अधिकाऱ्यांच्यामुळं. आणि असे जर अनेक अधिकारी झाले जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तर ही परिस्थिती पालटल्याशिवाय राहणार नाही, असं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 1 मधील पान नंबर 308 वरती बाबासाहेबांनी दिलेला आहे. तो आपण जरूर वाचावा, वाचला पाहिजे, वाचावं, समजून घ्यावं. आणि विशेषतः आमच्या अधिकाऱ्यांनी त्याप्रमाणे वागण्याचा, समाजाचं कृपाक्षेत्र बनण्याचा प्रयत्न करावा अशी मी विनंती करतो. हा विचार जर आपणाला आवडलेला असेल तर आपण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करावं. जर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो, लाईक करावं अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.